मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अमर सिंग चमकिला हा चित्रपट एवढा हीट कसा ठरला. सोबतच जाणून घेऊया चमकिला नेमकं कोण होता, तसेच जाणून घेऊया चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट आणि जाणून घेऊया या चित्रपटाचं सिद्धू मुसेवालासोबत काय कनेक्शन आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बारा एप्रिल दोन हजार चोवीसला नेटफ्लिक्सवर अमर सिंग चमकिला हा चित्रपट रिलीज झाला आहे. चित्रपटात दिलजीत दोसांझ आणि परिणीती चोपडा यांच्या मुख्य भूमिका आहेत. चित्रपटात दिलजीतने चमकिलाचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, चमकिला हा सिद्धू मुसेवालासारखाच एक पंजाबी सिंगर होता आणि चमकिलाची देखील सिद्धू मुसेवालासारखीच गोळ्या घालून हत्या करण्यात आली. चमकिला आणि सिद्धू मुसेवाला या दोघांमध्ये हाच सारखेपणा आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, सिद्धू मुसेवाला सारखं चमकिला आणि त्याच्या पत्नीला नेमकं का मारण्यात आलं हे जाणून घेण्यासाठी जाणून घेऊया चित्रपटाची स्टोरी नेमकी कशी आहे. मित्रांनो, पंजाबमधील एका छोट्याशा गावातील गरीब कुटुंबात चमकिलाचा जन्म झाला होता. लहानपणापासूनच चमकिलाला गाणे गाण्याची आवड निर्माण झाली. तरुण वयात चमकिला अश्लील गाणे गाऊ लागला. लोकांना इतर गाण्यापेक्षा चमकिलाची ती अश्लील गाणी आवडू लागली. त्यामुळे काही वर्षातच चमकिला आणि त्याची पत्नी पंजाबमध्ये फेमस झाले. परंतु पंजाबमधील काही धार्मिक लोकांना चमकिलाचं असं अश्लील गाणं म्हणणं खटकलं. चमकिलाने अशी गाणी म्हणू नये म्हणून त्यांनी चमकिलाला खूप समजावलं, परंतु चमकिलाने त्यांचं न ऐकून अशी अश्लील गाणी म्हणणं सुरूच ठेवलं. मित्रांनो, अशी अश्लील गाणी म्हणून चमकिला आणि त्याची पत्नी पंजाबमध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे तर विदेशातही पॉप्युलर झाले. मित्रांनो, चमकिला आणि त्याची पत्नी असंच एकदा त्यांच्या एका शोसाठी जाऊ लागले. शोच्या ठिकाणी पोहोचल्यावर जेव्हा ते गाडीतून उतरले तेव्हा काही अज्ञातांकडून त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. तर मित्रांनो, अशी आहे चित्रपटाची जबरदस्त स्टोरी. त्यामुळे जबरदस्त स्टोरी हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, इम्तियाज अली यांनी हा चित्रपट डायरेक्ट केला आहे. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, ए आर रेहमान यांनी या चित्रपटाला संगीत दिलं आहे. तर मित्रांनो, आपण अमर सिंग चमकिला हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.